नमस्कार मंडळी, कमेंट आली आहे की सोनूच्या मम्मीच्या चेहऱ्यावर प्रेग्नन्सीचा ग्लो आला म्हणून. ही गोष्ट खरी आहे, कारण ह्या महिन्यामध्ये तिच्या चेहऱ्यावर थोडंसं तेज आल्यासारखं वाटतंय. वजन बी वाढलंय तिचं थोडंसं, गालावर आले आणि
गालावर आल्यामुळं नाक पण मध्ये मध्ये चाललं आता.
हा, तर तिचं नाक छोटं छोटं होतंय. तर आता कोणता महिना चालू आहे तुला?
मला आता चौथा महिना पूर्ण होईल 15 तारखेला.
आणि याच्या अगोदर 3 महिने ती एकदम अशी सूक्ष्म दिसत होती, है ना?
मला 3 महिने उलट्या होत होत्या आणि अंगातून असं ताप आल्यासारखी व्हायची, वैतागल्यावानी व्हायचं, नुसतं झोपून राहू वाटायचं. खाल्लं की उलटायचं आणि उलट्या केलं की झोपून राहायचं. मग ते असं चेहरा पूर्ण सुकून गेला होता माझ्या. पोटातच काही राहत नव्हतं, त्याच्यामुळे पण माझा चेहरा सुकत असं.
आणि सोनूची मम्मी म्हणायची की मुलीचा गर्भ असल्यानंतर असं होतं.
माझी आजी म्हणते असं.
आता ह्या महिन्यात तिच्या चेहऱ्यावर ग्लो आला आणि थोडीशी खुश पण राहते ती. काय कारण आहे काय माहिती?
माहिती का सोनूज पप्पा, बाईची सगळ्यात भारी क्रीम कोणती राहते माहितीये?
हा.
जी लावल्याना तिच्या चेहऱ्यावर इतका ग्लो येतो, इतका ग्लो येतो. कोणती राहती?
कोणती मला काय माहित, फेरन लावली?
नाही.
मग?
तिचा नवरा.
बापा रे.
हा, जेव्हा तिच्या नवऱ्याकडून तिला काहीच दुःख नसतं, काही टेन्शन नसतं, तेव्हा ती लय खुश राहते.
<laughs> म्हणजे अच्छा, नवऱ्यानं जीव लावला तर बायकोच्या चेहऱ्यावर ग्लो येतो असं तिला म्हणायचं आहे. आणखी ग्लो येण्याचं एक कारण म्हणजे तिचा काल परवा आपण मेकअप पण केला आहे का नाही? कोणता मेकअप केला तो?
मेकअप नाही, म्हणजे त्या मी ऍड केली संभाजीनगरला नैना ब्युटी पार्लरची, तर त्यांनी पूर्ण कॉम्बोच केला माझा. त्याच्यामध्ये त्यांनी फेशियल केलं, हा, सगळं सगळंच केलं.
भुया. है ना? हम्म.
तर त्याच्यामुळे पण मला असं आतून एकदम छान फिलिंग येतं की मी छान दिसते, टवटो माझा चेहरा. आणि हा असा म्हणजे पपईचं फेशियल केलं आणि त्यांनी माझं, तर मग असा पिवळट पिवळट चेहरा छान असा दिसतो असं.
हम्म. तर खरंच छान दिसू राहिली तू. मागं 2-3 महिने असं समोरचं बी माणूस तो इकडे पाहिलं तर बोर व्हायचं.
मीच बोर होत होते माझा चेहरा पाहिल्यावर, समोरचा माणूस होईनच ना.
हा, एकदम रडका चेहरा होता तो हा.
अहो, मला त्या उलट्या होत होत्या सोनूज पप्पा. बघा ताई, तुम्हाला पण पहिले 2-3 महिने उलट्या झाल्या असेल तर त्या वैतागल्याने होतं की नाही? आपल्याला समोरच्या माणसाचाच वैताग येतो, ते आपल्याला बोललं बी तरी वैताग येतो, कारण की आपण आतूनच खुश नसतो आणि त्रास असतो आपल्याला, त्याच्यामुळे वैताग येतो.
तर तिला मसाल्याच्या भाज्या,
अजून पण नाही खात मी.
परफ्यूम,
नाही आवडत मला.
बऱ्याच गोष्टीचा तिला एकदम वास येत होता.
अजूनही येतो मला, पण मग कमी झाला. कमी म्हणजे बघू शकते मी, पण मी तेव्हा 3 महिने तर बघत पण नव्हते त्याच्यात.
Non veg.
Non-veg बघितलं की उलट्या येत्या. मला हिरव्या भाज्या, नारळाचं पाणी, बदाम शेक, आईस्क्रीम, पपई.
पपई.
पपई तर मी आता खात नाही. माझ्या मावशीने दोन पपई दिले बघा मला, एवढ्या मोठ्या मोठे. दाखवते मी तुम्हाला.
बिलकुल खाऊ नको. आपण पाठीमाग पपईचा व्हिडिओ टाकला ना.
तर मग त्याच्यामुळे माझ्या मावशीची तेवढा मोठा बगीचा आहे पपयाचा, पण तिनं माझ्या धाकाने दोनच पपया दिल्या.
तर सगळ्या ताईंनी कमेंट केली तुझ्यासाठी की पपई खाऊ नको, चांगली नाही राहत. तर ग्लो आला तिच्या चेहऱ्यावर, ही गोष्ट खरी आहे आणि ती सुधारली बी. काल तिचं वजन 52 किलो भरलं.
प्रेग्नेंट नव्हते तेव्हा माझं वजन 44 किलो होतं.
याला बाळसयन म्हणते का?
नाही, तब्येत सुधरती.
प्रेग्नन्सीमध्ये तब्येत सुधारती. तर चला मंडळी, मंडळी म्हणल्यापेक्षा ताईंनो, <laughs> कारण ताईच बघतात व्हिडिओ जास्त आपले युट्यूबला.
ताई. माझा आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला ताई, कमेंटमध्ये सांगा आणि माझं काही चुकत असेल ते पण कमेंटमध्ये सांगा जा.
तर चला, व्हिडिओला लाईक, कमेंट करा. शेवटपर्यंत व्हिडिओ बघितला आमचा, त्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. बाय.